पुणे येथील हडपसरमधील ससाणे नगर हा एक गजबजलेला रस्ता. ससाणे नगर नागरिक कृती समिती यासह इतर सामाजिक संघटना आणि नागरिकांच्या मागणीमुळे आणि सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे नवनाथ तरुण मंडळ चौक या ठिकाणी सिग्नल चालू करण्यात आलंय. सिग्नलच्या उद्घाटन प्रसंगी अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हडपसरमधील ससाणे नगर हा गजबजलेला रस्ता. महमदवाडी रस्त्यावरील जीवघेण्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना म्हणून ससाणे नगर नागरी कृती समिती, पुणे महानगरपालिका वाहतूक विभाग, हडपसर प्रभाग समिती अध्यक्ष नगरसेवक योगेश ससाणे, फोश संघटना नागरिकांच्या मागणीमुळे आणि पाठपुराव्यामुळे नवनाथ तरुण मंडळ चौक या ठिकाणी सिग्नल चालू करण्यात आलाय. गेल्या 3 वर्षांपासून या रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी ससाणे नगर नागरी कृती समिती आणि इतर संघटना सह्या आंदोलन, निवेदन देऊन सतत वाहतूक सिग्नलची मागणी करत होते. पुढील काळात या चौकामध्ये CCTV camera बसवण्याची मागणी या ठिकाणी ससाणे नगर नागरी कृती समितीमार्फत करण्यात आली होती. सर्व पाठपुरावा झाल्यामुळे ससाणे नगर नागरी कृती समिती आणि नागरिकांच्या लढ्याला अखेर यश आलंय. मान्यवरांच्या हस्ते सिग्नलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि ससाणे नगर नागरी कृती समितीचे मुकेश वाडकर, दिलीप गायकवाड, अनंत झांबरे, प्रशांत बोगम, वैभव माने, संजय शिंदे, मिलिंद वाडकर, इम्रान मनियार, संतोष सोनावणे, संजय मेहता, महेश पवार, नगरसेवक योगेश ससाने, मारुती तुपे, वैशाली बनकर, उज्ज्वला जंगले, अशोक पवार, प्रमोद भानगिरे, प्राची अल्हाट, हडपसर वाहतूक विभाग पोलीस निरीक्षक प्रभाकर शिंदे आणि उपनिरीक्षक संजय जाधव. यावेळी ससाणे नगर भागातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज या ठिकाणी गणेश चतुर्थीच्या मुहूर्तानंतर ससाणेनगर नवनाथ चौकामध्ये वाहतूक शाखा आणि पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सिग्नलचं काम झालेलं आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थानं उल्लेख करावासा वाटतो, या भागातील सर्व नागरिक 4 वर्षापूर्वी एकत्र आले आणि ससाणेनगर नागरिक समिती स्थापन करून 4 वर्षापूर्वी पहिल्यांदा या ठिकाणी या चौकामध्ये कार्यक्रम केला. या भागातील वाहतुकीच्या समस्या, जो जटिल प्रश्न होता तो जटिल प्रश्न सोडवण्यासाठी सर्व नागरिक एकत्र आले आणि त्याला ससाणेनगर नागरिक समिती असं नाव दिलं गेलं. बिगर राजकीय, बिगर संघटनात्मक या ठिकाणी नागरिक एकत्र येऊन शासन लेवलला, मग पुणे महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, रेल्वे विभाग असेल, वाहतूक शाखा असेल, याच्या माध्यमातून नागरिकांनी पाठपुरावा करत असताना जे जे कार्यकर्ते मंडळाचे असतील किंवा इतर स्थानिक कार्यकर्ते आपल्या पाठीशी आले, सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल प्रथमतः मी या भागातील सर्व नागरिकांचं, नवनाथ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी प्रथमतः मनापासून नागरिक समितीचा अध्यक्ष नात्याने मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
जवळपास हे काम करत असताना पुणे शहराच्या आयुक्त माननीय शुक्ला मॅडम यांचं चांगलं सहकार्य लागलं. त्याचप्रमाणे पुणे पोलीस उपायुक्त वाहतूक शाखेचे माननीय तरुण तडफदार मुंडे साहेब यांचंही चांगलं सहकार्य लाभलं. त्यांनी या ठिकाणी येऊन स्वतः स्पॉट व्हिजिट केली आणि हडपसर विभागाचे तत्कालीन शेळके साहेब आणि आताचे शिंदे साहेब यांनी चांगलं सहकार्य करून ही वाहतुकीचं खोळंब होत होता त्याचं सिग्नलचं काम लवकरात लवकर कसं सोडवतं यासाठी त्यांनी चांगला प्रयत्न केला. पुढच्या काळामध्ये जो रेल्वेचा गेट आहे, रेल्वेचं गेट रुंदीकरणासाठी सुद्धा या इथल्या परिसरातील नागरिकांनी रेल्वे खात्याशी संबंधित मदत करताना चांगलं सहकार्य केलं, तोही पुढच्या काळात प्रश्न मिटणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी चौकामध्ये जी अडचण होती, जे वृक्षाची अडचण होती किंवा इथं काही अडथळा होता अतिक्रमणाचा, तोही नागरिकांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील झालो. पुढच्या काळात अशाच प्रकारचे चांगले काम होतील. एक खेदजनक गोष्ट वाटती, या चौकामध्ये अनेक अपघात जाते. त्यातलं एक प्रतिमात्मक उदाहरण देतो. समोर 12 नंबर गल्लीमध्ये राहत असणाऱ्या आसमा मोमीन या प्राध्यापिका होत्या. त्यांचं या ठिकाणी टँकरच्या धडकेने अपघाती निधन झालं. त्या 7 महिन्याच्या गरोदर होत्या. अशा वाईट घटना या ठिकाणी होत असताना आम्हा सर्व नागरिकांना, कार्यकर्त्यांना थोडंसं वाईट वाटलं आणि आम्ही मोठ्या जोमाने कामाला लागलो आणि वाहतूक शाखेच्या सर्व अधिकाऱ्यांना, सर्व नगरसेवक असतील, या भागातले पदाधिकारी असतील, सर्व मंडळांचे अध्यक्ष असतील, यांना सर्वांना सोबत घेऊन हा लवकरात लवकर सिग्नल कसा होईल यासाठी मदत केली. आणि पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्रीनिवास बोल्ला साहेब यांना भेटून मुंडे साहेब यांच्या सहकार्याने हा सिग्नल लवकरात लवकर चालू केला. या सिग्नलचं काम जवळपास 6.5 ते 7 लाख रुपयाचं या ठिकाणी चौकात झालेलं आहे. हडपसर प्रभागाच्या सर्व नगरसेवकांनी, त्याचबरोबर त्यांचे प्रभाग समिती अध्यक्ष योगेश ससाणे या सर्व नगरसेवकांनी यासाठी लागणारा 6.5 ते 7 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला, म्हणून हा सिग्नल लवकरात लवकर झाला. पुढच्या काळात नागरिक कृती समितीच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने, मंडळाच्या अध्यक्षांच्या वतीने आपण असंच सहकार्य या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी करूया. अधिक न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ससाणे नगर गणपती चौक या ठिकाणच्या सिग्नलचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनाला माननीय सर्व प्रभागातील नगरसेवक हजर होते. उद्घाटन झालेले आहे. पण या भागातील सर्व नागरिकांना वाहतूक शाखेतर्फे एक विनंती करण्यात येत आहे की आता नवीन सिग्नल चालू झालेला आहे, तर या ठिकाणी सिग्नलचे सर्वांनी काटेकोरपणे पालन करावे. वाहतुकीला कुठलाही अडथळा होईल असे आपले कृत्य असू नये. चांगल्या प्रकारे पोलिसांना सहकार्य करावे. त्याचप्रमाणे या ठिकाणचे नागरिक कृती समितीचे सदस्य, सर्व सदस्य आणि त्यांचे श्री गायकवाड यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. यापुढे देखील पोलीस चौकात असल्यानंतर नागरिक कृती समितीच्या सदस्यांनी पोलिसांना सहकार्य करून पोलिसांना मदत करावी अशी मी.
Tukaram Godse, C 24 तास, हडपसर, पुणे.